काय लोक अशी थांबलेत, माझ्या गेम बघायला आलेत ना.
बाबा मी आता म्हातारी आहे, तुझ्यासारखे गेम बघायला ना वाजव काय मला फक्त खेळायचा नान.
बस नको मांडी.
आणि माझा मोठा लेक तर काय विचारून सोय नाही. त्याने मोठी अप्सरा आणला नाही ना.
बापरे, काय हे किती खरेदी तुझी?
हो किती खरेदी काय, हा माझा महिन्याचा खर्च आहे.
एवढा खर्च?
मग
माझा खिसा शाप खाली व्हायची परिस्थिती आली आहे.
याच्यासाठी तुम्ही मुंबईत आणले?
मग अगं लाडाची आहेस माझी तू.
अहो प्रेम केलं माझी सर्व इच्छा पुरवायला नको.
मग पुरवणार, तुझी पुरवणार नाही मग कुणाची पुरवणार मी?
हे बघा मग बरोबर आहे, हे मग प्रेमाची बायको आहे ना, बरोबर आहे ना, प्रेमाची आहे ना.
लाडाची आहे ती माझी बायको. हो हो, काय बोल ना.
ऐका ना, आपण येताना किती ऊन लागलं हो.
मग मग तुझ्यासाठी ज्यूस बीस मी दिला तुला, लिंबू सरबत दिला, सोडा पाणी दिला, जिरा दिला.
हो मग अहो तिकडे दिलात, अहो तिकडे बाजारात दिलात, खूप थकल्यासारखं झालं आता.
मग अजून काय पाहिजे तुला?
एक तांब्याभरून पाणी आणा माझ्यासाठी.
हो, तुझ्यासाठी पाणी, अजून पाणी काय अजून एसी बीसी लावू काय सांग मला?
हो मग अजिबात नको, फक्त पाणी आणून झालं बस झाला.
मग काय पाहिजे? बस ना पाणी, त्यात काय अजून काय टाकू नको ना, थंडा बिंडा लिमका सोडा
मग मला काय झोपायचा विचार केला तुमचा नाही ना?
नाही. तुझ्या कशा तू लाडाची आहेस माझी बायको, तुला कशी मी आता झोपू?
मग झालं, एक काम करा,
आपण संध्याकाळी जाऊ.
ह्या बॅगा लगेच कपाटात लावून ठेवा आणि माझ्यासाठी तांब्यावरून पाणी आणा.
बर चालते, पण एवढी खरेदी भरपूर झाली ना तुला.
हा महिना ऍडजस्ट होईल कसं तरी.
मग आता काय तू विश्रांती घेतेस?
हो मी बसले जाऊ सर.
मग बस, मी घेऊन येतो तुझ्यासाठी थंडा. बस बस.
Hello hello
अगं पाणी आहे
hello.
बाई बाई बाई,
तुझ्यासाठी गार एकदम.
धन्यवाद रसिक प्रेक्षक हो. प्रेक्षकांच्या मनपसंतीमधून आलेले पारितोषिक श्री संजय जुळे गोवळकोट यांचे नाव घेण्यासाठी श्री संतोष जिवेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपये पारितोषिक मिळाले. श्री Marumata भजनी भारुड मंडळ Songav सहर्ष स्वागत करीत आहे. नाव घ्यायचं आहे संजय जुळे.
दिल्लीहून आला राजकुमार घोड्यावरती बसून, दिल्लीहून आला राजकुमार घोड्यावरती बसून. हो संजय, दिल्लीहून आला राजकुमार घोड्यावरती बसून आणि संजय जुल्यांचं नाव घेते त्याच्या मांडीवर बसून.
कुणाचं नाव घेतलं मला सांग आधी.
अहो कुणाचं काय तुम्ही ऐकलं?
हो ऐकलं मी. जर परत जर नाव घेतलं तर इथं मधुकर काशीकर साहेब आहेत माझे अध्यक्ष, त्यांच्या बरोबर ते दिलीप साहेब पण बसले काय Songaon चे अध्यक्ष, त्यांना नाव सांगेन परत जर घेतलं तर नाव त्यांचं.
हा हा, आई खरंच? हा, आई खरंच? अहो मी परत घेणार नाही.
हा बघ, हा परत घेऊ नको बस.
पण हे बघा,
लाडाची बायको आहेस म्हणून सगळं खपून घेते.
अहो प्रेम प्रेम केलं मग तेवढी इच्छा पूर्ण करायलाच पाहिजे.
हा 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 हा
एक काम करा ना, तुम्ही पाणी आणलं ना, आपण येताना किती चालत आलो ना आपण.
मग अजून काय करू?
अहो खूप थकल्यासारखं झालंय.
हा काय तुझे पाय चेपू काय?
एक काम करा ना, माझे पाय चेपून द्या ना. हो मग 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 तुम्हाला असं वाटतं ह्या सगळ्या इथं सगळ्यांचे पाय, सगळेजण पाय चेपतात बायकांचे आपल्या, विचारते ना.
कोण चेपतो?
हो ते बघा ते फाईव्ह स्टारवाले, हो ते पण चेपतात.
कोण चेपतो? कोण चेपतो?
म्हणजे बहुतेक तुम्ही प्रेम केलं नसाल, ह्या प्रेमातला नवरा आहे, चेपावंच लागणार.
मग त्यांचं लव नाही त्यांच्या बायकोवर.
तुमचं आहे की नाही?
मग माझा हाय म्हणून तर तुला मी मुंबईत आणली पळून.
मग एक काम करा ना, लगेच माझे पाय चिपून द्या.
काय पाय चेपून देऊ?
हो मग
मग आता बसतेस का उभी राहतेस?
उभ्याने कसं चेपणार, बसते मी.
मग बसून घे शान का. बर आता का पाय दाबू काय? काय?
अहो पण मी काय म्हणते, तुम्ही एक पाय चेपा, दुसरा पाय कोण चेपणार?
हा हा अगं चेपतो ग दुसरा पाय, तू बसून तर घे आधी, तू बसून घे आधी.
कसं काय चेपा पहिलं?
हा चेपतो. काय आता आली या मोगाशी. काय हा पाय दुखतो काय तुझा?
अहो पण तुम्ही इकडे चेपता, हा पाय माझा कोण चेपणार?
तो पाय, तो पाय चेपायला आता कुणाला सांगू?
हा कोण बरं चेपणार?
कुणाला? हा? ते येत आहेत.
येता
हा नको आता
तर संजय जोडीच्या आत्ता नाही स्पेशल.
नको नको, मी आईला बोलवतो.
हा हो एवढा हलू कशाला सांगताय?
हा
आईला कशाला आपण त्याला खायला देतो आईला तुमच्या.
हळू हळू.
मग हे बघा, तुम्ही असं लाडवून त्यांना चालणार नाही, आपण त्यांना जेवायला देतोय तुमच्या आईला रोज.
हो ती पण हाय, आईच आहे माझी. हा
एक काम करा, लगेच त्यांना बोलवून घ्या तुमच्या आईला.
कुणाला? मग तू बस आधी, मग बोलवतो.
थांबा, तुम्ही कशाला, मीच बोलवते ना.
अगं बस जरा हळू आवाजात बोल जरा. असं काय बोलतेस तू?
हलू कशाला ते तुमची आई असली म्हणून चाला.
तिला ऐकायचं आहे. हा
आपण काय फुकट बसतोय त्यांना, आपण जेवायला देतो रोज त्यांना.
अगं हो देतो, पण आई आहे माझी ती.
मग तुम्ही बोलवता की मी बोलू?
थांब थांब मी बोलवतो. अगं आई,
लोक थांबा, मीच बोलवते. अगे म्हातारे,
अगं म्हातारे काय म्हणतेस? आई आहे माझी ती.
असू दे की.
मग अगं आई ये. पण लय तू दमली असतील उन्हातानातनं चालून चालून अक्षरशः. काय सगळं घेतलंस ना लिपस्टिक बिपस्टिक?
सगळं घेतलं, काय काळजी करू नका तुम्ही.
तुझी कमी दिसते लावलेली.
पैसे कमी दिला असाल तुम्ही.
मग काय बोलतोय?
हा आली बघ. काय आहे माहितीये काय, आता आम्ही आलेलो आहे उन्हातानातनं चालून चालून. काय अक्षरशः, आणि आता गरम पण
नका भांबावून जाऊ हिच्याकडे पाहू, खाली करा नजरा. पावडर लाली लावते ही गाली, काम करी नजरा. आज सांगतो खर जनाला, ही स्वतःला समजते इंद्राची अप्सरा. आज सांगतो खर जनाला, ही स्वतःला समजते इंद्राची अप्सरा. नका भांबावून जाऊ हिच्याकडे पाहू, खाली करा नजरा. पावडर लावी लावते ही गाली, काम करी जरा. आज सांगतो खर जनाला, ही स्वतःला समजते इंद्राची अप्सरा. आज सांगतो खर तुम्हाला, ही स्वतःला समजते इंद्राची अप्सरा. आज सांगतो खर तुम्हाला, ही स्वतःला समजते इंद्राची अप्सरा. आज सांगतो खर जनाला, ही स्वतःला समजते इंद्राची अप्सरा.
अगं तू फिरवाय पाहिजे तुला, तू मला फिरवते.
धन्यवाद रसिक प्रेक्षक हो.
अगे म्हातारे, अशी काय लांब बसलीस?
अगं आई इकडे काय आहे, उन्हातनं दमून आली ती.
बाबा
काय तिचे पाय लय दुखायला लागले.
होय काय
काय तिचे पाय दाबून दिलंस ना तर बरोबर ती तिची मनशांती होईल ग.
तुझा बघा मी बघताय तुझी नाही.
अगं हो बघतेस ग, तू माझी आई आहेस म्हणून तुला मी सांगितलं प्रेमाने.
हा बघ, हा बघितलास?
काय बोल? तो बघितला ग, तो दररोजच बघतोय मी.
हा नाही सालपाटा सोडवीन ना.
तो काय कोपऱ्यात पण पडलेला असतो.
हा त्या बारक्याची सालपाटा सोडवलेत मी. हा हा
नको तू आता शांतीची गोळी घे. काय आहे माहितीये का, आता ती लय दमले, मुंबईत नाही आले की तिला सवय नाही एवढं फिरायची.
होय काय? हा मग काय काय करू?
हा ती गाडी बिडीत न फिरणारी. आता मी स्पेशल ऑटो रिक्षा करून डायरेक्ट मी गेलो माहितीये का. ऑटो पण केली, रिक्षा पण केली. मग तू आता जरा तिचे पाय दाबून दे. काय ती दमले म्हणून
बाई ग, खूप दुखताय.
बघ तेव्हा दुखायला लागला, तिचा आवाज पण आला. दुखताना आवाज येतो तुला? मग अगं तू इकडं बघ तिकडं बघू नको, तू पाय दाब तिचे.
बघितलं काय इकडे बघ तिकडे बघ.
मग तू तिकडे इकडं आरावाराच करायला लागली.
हा
हो, तुम्हाला जर पाय चपायचं नसेल ना तर तसं सांगा.
हो हो हो, तू असं काय करते?
हे बघा, तुम्हाला जर पाय चपणार नसेल ना तर उद्या त्याला काय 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 टोपली घेऊन रेतीचं फायबर खाली करायला लावीन.
काय? हा काय आता ह्या वयात तिला नाही जमणार, झेपणार नाही तिला.
हो मग
तू उलट आता घरातली कामं करते ते म्हण.
हॅलो हॅलो, प्रेक्षकांच्या मनपसंतीमधून आलेले पारितोषिक श्री महेंद्र मधु कासेकर यांचं नाव घेण्यासाठी दिलीप धोंडू दिवेकर Songav गावचे अध्यक्ष यांच्याकडून 100 रुपये पारितोषिक मिळाले आहे. श्री Marumata भजनी Bharud मंडळ Songav सहर्ष स्वागत करत आहे. नाव घ्यायचं आहे महेंद्र मधुकर कासेकर.
कृष्णाच्या डोक्यावर मोराचं पीस, कृष्णाच्या डोक्यावर मोराचं पीस आणि महेंद्र रावांचं नाव घेते, पडद्यामागे देते स्पेशल किस.
कुणाचं नाव घेतलं तू परत? अगं लाडाची बायको ना तू, कुणाचं नाव घेतलंस लगेच?
अहो तुम्ही परत ऐकलं?
मग काय माझं नाव घेत, नक्की नाव घेतलंस ना माझं?
अहो मी तुमचं नाव घेतलं. हो मग, अहो तुमचंच नाव घेतलं.
बघ ह परत बघ.
अहो एक काम करूया, आपण उद्याच कानाच्या डॉक्टरकडे जाऊन येऊया.
काय कुणाच्या?
कानाच्या डॉक्टरकडे.
तुला का मला?
अहो तुम्हाला बहुतेक तुम्हाला आवाज कमी यायला लागलाय.
मला आवाज येतो.
अहो मी अतुल म्हटले.
अतुल बोललीस ना?
हो मग अतुल म्हटले, त्यांना विचारा पाहिजे तर.
बर आता तू लाडाची आहेस ना म्हणून मी ऐकतोय तुझं.
हो मग
काय बस जरा. ए आई, पाय दाब ना तिचे, लय दमले ती अक्षरशः.
तू मगाशी तू काय बोललाय?
आई बोललो आणि पाय दाब तिचे.
वायदा बोललास ना?
हो मग.
आणि सटवी मला काय बोलली?
अगं सटवी नको बोलू.
फायबर खाली करायला लावीन तर.
अगं सटवी बोलू नको, लाडाची बायको आहे माझी ती.
हा, या सटवीला फायबर माहिती आहे?
हो
हो माहिती आहे तिला
हा,
हो, या काही सटवी वगैरे बोलतील ना, मी ऐकून घेणार ना, पहिला सांगते तुम्हाला.
फायबर, तिला दाखवलंय मी. नाही नाही नाही, तू लाडाची आहेस
या
नाही तर मी
ना.
सटवीला जर
हो हो
उद्या परत मुंबईला
फायबर माहिती
हो.
निघून जाईन.
नसतील तर मी खाली करायला लावीन, लक्षात ठेव.
अगं तू इकडे ये ग, इकडे ये.
कार्ट्या तुला तर काय पडलेलीच नाही.
पडलेली हाय म्हणून तू तुझा पाय दाबाय सांगते.
अरे पडलेली सांगते.
बस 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 बस, तुझे पाय दाब पहिले. बस तू, शांतीची गोळी घे.
बाबा तू सांगतोस म्हणून मी करतोय, करते, नाही तर बघ
बस. काय?
माझ्यात आहे ना जर बदल झाला ना,
हा नको, तू काय बदल करू नको. तू पहिल्यांदा इथं तिचे पाय चेप.
तू लक्षात ठेव.
अगं भरपूर कामं पडले.
मी बारक्याला सांगितलंय, हा जर काय बदल केलास आणि तुझ्यात जर काय बदल झाला आणि हिला जर हाकलून लावलेस आणि माझ्या पायाशी परत आलास ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव.
हो तू त्याला सांग. कसला बदल? हा हा. अगं नाही ग, तू पुढचं पुढचं बोलू नको, तू बस इथं.
हा
हो, त्यांना सांगा ऐकत नसतील ना, उद्यापासून एक टाइम जेवण कमी करा त्यांचं.
नाही नाही नाही, ती घरातली आई आहे माझी, तिला दोन टाइम सकाळ संध्याकाळ दोन टाइम गोळ्या देतात, तसं तिला जेवण पण द्यायला पाहिजे.
आई असली म्हणून काय आलं?
मग
बाबा तू सांगतोस तसं मी करतो.
हा दाब पहिल्यांदा. लाडाची आहेस म्हणून, नाही तर काय सांगितली नसती.
तुम्ही काय करताय?
पाय चेपायला तुझे पाय चेपाय पाहिजे.
तुम्ही पण चपाती नाही. हो मग इकडचं बायकोन चपणार.
मी पण मी पाय चेपलं म्हणून.
या लवकर. हे सचिन जुळे येणार नाही, तुम्हालाच यायला लागणार आहे.
काय कुणाचं नाव सारखं कुणाचं नाव घेतेस?
अहो अतुल म्हटले मी, अतुल.
हा मग असं सांग ना स्पष्टपणे.
या लवकर.
तू आहेस लाडाची आहेस म्हणून. लाडाची म्हणजे त्या पेड्यामधल्या लाडाची नाही. हा हो लाडाची आहे माझी ती.
अरे काय ते आता चेप आलेली तुझी हे भोग आहेत ना,
भोग नाही ग, लाडाची बायको आहे.
भोग आता भोग.
माझ्या नावानं कोण रे बॉम्ब मारत होता आता?
तुझ्या नावाने बोंबा मारताय.
अरे आई काय माझ्या नावानं बोलत होती?
त्यांना सांगा शिमगा झाला, आता कुठली बोंब मारायची?
मी कधी पण बोंब मारीन, सकाळी मारीन, दुपारी मारीन, रात्री झोपायच्या अगोदर मारीन. तुला काय करायचंय?
झोपायच्या अगोदर नको मारू, झोपायची शांतीची गोळी असते.
शेवटी काम काय तेवढीच की नाही ना.
नाही तो स्पोर्टमन आहे ना, स्पोर्टमन.
मला तर पोस्टमन काय?
ए बाबा
हा
ए थांब, तू हे काय करतेस?
बाबा,
अगं ती पाय चेपते.
अरे पण तिचे पाय ठीक आहे, अरे वय बघ.
तिचं वय कशाला बघायला पाहिजे?
हा मग तू माझी कामं धड करत नाही, तिची कामं काय धड करणार?
अरे ती उन्हातनं दमून भागून आलेली आहे, माहितीये काय?
हा कार्टा आहे ना, हा कार्टा त्या भावात गेलेला आहे.
किती खरेदी केलं नाही तिला माहितीये काय? लाली लिपस्टिक पावडर
अरे खरेदी केलं
हा
बिवडर घेऊन आले,
म्हणून काय झाला?
कार्टा शा भावात गेलेला लक्षात ठेव.
उन्हात तानात आले चालत. काय
हो अहो तुम्ही कुठे चाललात? बसा इथं पहिले पाहिजे पण माझे.
तू पाय चेप कर इकडे इकडे, तू पाय चेप, तू पाय चेप पहिल्यांदा.
लवड्या सोडू काय रे त्या?
अरे पण तू तिला का पाय चेपायला सांगतोय?
तुझं काय अडलं, तुझं काय अडलं ते लवकर सांग पटापट.
अरे ती
बाबा हा
काय
माझी कामं तिला सांगत नाही.
मला पाय चेपायला लावतोय.
पाय चेप, पाय चेप, पाय चेप तू. बाकी पुढचं पुढं बघू आपण नंतर ना.
अरे पण हे शोभतंय का तिला तरी शोभतंय का ते?
काय तिला शोभणार नाही मग कुणाला शोभणार सांग.
अरे तू पण काय तिचं ऐकतो सगळं.
अगं लाडकी आहे बायको माझी ती.
अरे लाडाची असली म्हणून काय झालं, तिच्या लाडाची नको,
भाव बघ जरा बघ.
कोण ती हाय, तिला देतोय सकाळ संध्याकाळ जेवण.
तिच्या लाडाची ती नको.
तुला काय वाटलं गोळ्या?
अरे तिला माझी कामं लक्षात राहत नाही, तिला पायच्या पाय समजणार आहे.
कुणाला तुझ्या लक्षात नाही राहत?
मग
सगळी काम करते घरातली. अजून काय करायला पाहिजे
कुठे सगळी कामं करते? अरे सकाळी सांगितलेली कामं रात्री करते, रात्री सांगितलेली कामं दुपारी करते.
मग आता काय करायचं तूच सांग.
बघ पोरा पण हो म्हणतायत.
कोण म्हणतायत
ही ही बारकी
ए तुला ताड भरली की
काय?
हे बघ
म्हातारे, बोलायचीच की नाही?
अगं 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 तू असं काय करू नकोस ग. उठ उठ, पाय चेप तिचे.
पाहिजे.
काय करायचं मग आता सांग मला. ए सनी,
इकडं बघ, अरे काय तुझे कामच होत नाही.
मग मी काय म्हणतो, थांब जरा.
तू जरा थांब, मला जरा विषय बोलू दे.
तू जरा समजून घे, याला काय समजत नाही.
तू इकडे ये, खोपच्याने इकडं.
हे बघ आता आईशीन काय काम होत नाही.
तुझी पण नाही होत, माझी पण होत नाही, हिची बसणार ती होणारच नाही.
अगं ती लाडाची आहे माझी ती बायको.
लाडाची म्हणे काय एंगावर घेऊन फिरशील?
मग मी घे तिच्या ती अंगावर.
नाहीतर काय तू घे, तिच्या काय एंगावर घेऊन होणार आहे?
त्यात काय आलं घ्यायला तिला?
गोष्टाची या नाम्याची बिलकुल नाही घर कामाची, गोष्टाची या नाम्याची बिलकुल नाही घर कामाची. अशी या नाम्याची बिलकुल नाही कामाची, अशी या नाम्याची बिलकुल नाही कामाची.
दोघांना काय निकाल लावायला पाहिजे आता.
काय बायको उचलून टाकूया. काय बायको आहे माझी ती.
ए बाबा
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिक प्रेक्षक.
काय मी काय
तू का बघितच बसतोस काय?
प्रेक्षकांच्या मनपसंतीमधून आलेले पारितोषिक श्री संचित जुवळे यांचं नाव घेण्यासाठी श्री अंकुश दगडू दिवेकर यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक मिळाले. Shree Marumata भजनी Bharud mandal Songaon आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नाव घ्यायचं आहे संचित जुवळे
कोण? संचित जुगले. ए थांबा, पहिले यांना विचारते, नाही ते हे मला घराच्या हाकलून तर रस्त्यावर भीक मागायला लागेल मला. आणि त्यांच्याकडे त्यांची बायको मला हाकलून द्यायची.
दोन संचित आहेत.
पहिले तो घेऊ का त्यांचं नाव, त्या संचित जुगल्यांचा
कुणाचं? आता काय तू फेमस झालेस या गावात, तुला आता काय नाव घ्यायला लावणारच का?
घेऊ ना,
मग
घेऊ ना.
आता काय लाडाची बायको आहेस, नाही म्हणू शकत नाही.
एकनाथाच्या घरी हरी पाणी भरतो कावडीने, एकनाथाच्या घरी हरी पाणी भरतो कावडीने, आणि संचित रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या आवडीने.
काय जबराक नाव घेतलीस रे तू, लाडाची आहेस म्हणून मी खपवून घेतला, नाही तर तुला काय
अरे तुला माहितीये काय, अरे खास नावासाठी तुम्हाला आणले नाही.
कुठलं मी आणले, मी तुला माहितीये काय कुठनं आणले माहितीये काय?
हा तेच मुंबईत नाही तर खास नावासाठी चाललेली आहे,
सॅन फ्रान्सिस्को वरनं तुला आणले खास मी इथं.
म्हणजे मला नाही माहिती तर.
मग हा
बरं मी काय म्हणतोय, तो सॅन फ्रान्सिस्को म्हटलं ते स्पेलिंग माहिती आहे का तुला?
गोव्यातनं आणले.
हो हा, आता बरोबर झाला.
हा शॉर्टकट होतो.
बरं मी काय म्हणतोय, त्याच्या अगोदर एक तू शब्द वापरलास नावासाठी आणलेस म्हणून, ते नाव कमवून पण दे ना, तुझं घालवणार पण आहे बघ तू.
हा काय? हो नाही रे घालवणार, लाडाची आहे बायको माझी ती.
बरं ते लाडच जाऊ दे, आता हिचा काय करायचं तो बोल.
हा बघ, मेन मुद्द्यावर तू विषयावर हात घातला.
हो बरोबर नाडाला पकडली मी.
काय हा आईच्या हाताने आता कुठलीच कामं होत नाही, दोन्ही होत नाहीत ना, भांडी घासून होत नाहीत ना, परत एकदा कपडे धुवून पण होत नाही.
हा कुठलीच काम होत नाही, नाही नाही कायच होत नाही, नाही होत. आणि त्याच्यावर आपण भराटे जातोय, मग जेवण पण होत नाही.
काय मग आणि त्यात परत जेवण पण वेळेवर भेटत नाही. 7:45चं जेवण रात्री 9:30 वाजता भेटतो.
हो मग काय, आता दररोज आपला नाक्यावर जुळ्यांची
काय उपयोग? काय
ए बाबा,
हा
चायनीज खायला जायचो, आता खिमाट खायला लागतोय.
त्यांच्याकडे पण भरपूर व्हरायटी भेटतात. शेजवान राईस, सुपर राईस, हाकामगा, चिकन पेंटो, लॉलीपॉप, सगळ्या वस्तू भेटतात.
मग 2 दिवस खिमटावर आहे मी.
किमटावर आहे, जेवढे पैसे विकत आले तुझी.
मग मांडीत मांस नाही राहिला खिमाट खाऊन खाऊन.
बर जाऊ दे, आता आपण टोकाची भूमिका घेऊया आणि विषय संपून टाकूया.
हो हो हो, तो काय तो एकदा निर्णय घेऊन टाकू द्यायचा.
काय आता काय आहे, आईच्या हाताने काय कामं होत नाहीयेत.
हा काय नाही होत.
काय आईला स्पष्टपणे सांगूया, धर खाली कर आणि तुझा मार्ग मोकळा कर, या स्पष्ट शब्दात सांगूया आपण.
हा ती जाईल काय
हो ती तयार होईल. काय
नाही तिकडे अमिताकडे जाऊन बसल.
कुठं ती तिथं ती बघल कुठं जायचं आहे तो.
हा
काय आपण त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. काय आपण पुढचा विचार नंतर ना बघू.
मग
काय बोलकरीन बिलकरीन काय करायचं आहे ना तर पुढचा पुढं बघू आपण.
ती तिकडे जाऊन बसल्यावर द्वारका येणार नाही ना, बाय कुठं आहे बाय कुठं आहे करत.
नाही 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 येणार ती, नाही, टेन्शन घेऊ नकोस.
ठीक आहे. हा उठ, थांब थांब थांब, तुला बाजूला घे खोपच्यात.
ए आई काय बाजूला घे.
ऐकला मर्दानी जाती होईल.
हा उठ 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 उठ
कुठे चालला?
जल्दी नुसती लकाटते.
काय करू बाबा,
थांब तिथंच, थांब थांब तिथंच.
ये इथं.
मी या सगळ्या गोष्टी ऐकते हो तुमच्या.
येतं ऐकायला?
हो मला चांगलं ऐकायला येतंय.
मला वाटलं स्पीकर गेले.
चांगला ऐकायला येतो तिला. काय
तू तर काय बोलूच नको
मीच बोलतोय, मी मोठा आहे, मी बोलणार.
हो तुम्हाला पहिले सांगते, माझ्या नवऱ्याला काय बोलायचं नाही,
अगं तू शांतीची गोळी घे.
मी सांगते म्हणून.
हो हो लाडाची आहेस म्हणून मी तुला सांगणार, तुला नाही सांगणार मग कुणाला सांगणार?
बाबा. मी वायसा बोलू.
हा
ती गेल्या जन्मी काय जल्लाद होती काय? उठ मारायला धावते ती.
नाही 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 नाही, ती मला मारत नाही.
मग
का? लव आहे माझं तिच्यावर आणि तिचं माझ्यावर.
तुझी ATM machine बंद पडेल ना तिची.
कुणाची? हा असं सांग. हा नाही, ती कुठं बोलते काय?
तू हिला बोलायला सांगू नको. हा
मी काय म्हणतोय आता स्पष्टपणे सांगतो, तुझ्या हाताने कुठलीच कामं होत नाही. सोनू पण होत नाही, भांडी पण होत नाही आणि जेवण पण होत नाही तुझ्या हाताने.
हे हे बरोबर बोलला.
काय इकडं बघ, माझ्याकडे बघ, कामं होत नाही, बरोबर ना? हो का नाही?
आता तिथं काय दाबलं, माझे काय कामं होत नाही, तुम्हाला काय दिसून आले, काय तुमचा निर्णय आहे तुम्हाला सांगा.
हा आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की तू इथनं आत्ताच्या आत्ता घर खाली कर.
हा हा हो हो,
काय?
तुझी सगळी व्यवस्था करतो आम्ही, ठीक आहे. तू तुझा बोजा बिजा काय तो उचल आणि मार्गी लाग.
आत्ताच्या आत्ता खाली कर घर. काय आहे, तुझ्या हातून कुठलीच कामं होत नाही, स्पष्टपणे सांगतो तुला मी.
पिशवी घेऊन येऊ काय?
कुठनं?
ती मोठी
हो घेऊन ये, टरंग घेऊन ये. काय?
बघ, याच्यात विडा, पान, सुपारी, खंड, अजून काय असतं, विमल, इलायची, बोलो जुबा केसरी.
कळ कळ. हा हा नको नको, त्यातलं काय घेत नाही, तू दे तिला.
नको, ही तुझी मोठी आहे, व्यवस्थित घेऊन जा. ठीक आहे, सगळे
सगळे कपडे भरलेत का नाही ते नीट बघ. काय आणि घर खाली करून टाक. काम होत नाहीत काय नाही, नुसते आपले पुढं पुढं तुरु तुरु बोलायच्या फक्त कामाचे.
होय बा, बाबा मी करते घर खाली.
काय
ठीक आहे, तुम्ही सांगाल तसे मी करते.
तो आमचं आम्ही बघून घेऊ काय करायचंय ते.
या तुम्ही.
हो इकडे दरवाजा आहे, या दरवाजात जा.
हा मंगील जरा नको जाऊ, तुझं गटार खोदलाय मी एवढा, तुझं पचाक पचाक करत जाईल.
लवकर जातेस का हळूहळू जाणार आहे ते सांग, का रिक्षावाल्याला बोलू? हा
तडपत्या उन्हात न रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना सोडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला जीवनाला आकार.
थोडी येऊ ना. काय हा काय बोल, काय मग ऑर्डर देऊ काय?
अतुल, हे बघ मला खूप कंटाळा आला रे. ऑर्डर काय तू काय आणशील?
काय खायला पाहिजे तुला? तर बघ, मी मगाशी परत एकदा ऑर्डर केलेली आहे.
कोणती?
शेजार आहे, पेपर आहे, हातामध्ये तुम्हाला लॉलीपॉप काय पाहिजे ते सांग.
एक काम कर,
लगेच फोन लावतो जुवे साहेबांना.
अरे जपानी बाहुल्यानो,
तू हे मध्येच काहीतरी केलंस ना चिकन चावचाव, तेच काहीतरी घेऊन ये.
हा काय
आपला पार्सल पोहोचवलाय मी.
पोचवलास ना? तू जा तुझ्या कामाला, तो आमचा आम्ही बघून घेऊ.
कसल्या कामाला ते कसली कामं करतात?
हा काय? ए तू काय कामाचा नाही.
हो, काय कामाला जा सांगताय?
हा
कसली कामं करतात त्यांचं कसं आहे माहितीये काय?
काय कोण तो?
फुकट खावणी जत्रेला जाव. हो मग
अहो तो खेळायला जातो, क्रिकेट स्पोर्ट्समन आहे तो.
किती रुपये आणता तो महिन्याला सांगा बघू दे.
हा ते 7:45 वाजता समजतात, आता नाही समजत.
असं पण आहे.
हो हा काय
एक काम करूया ना, हे जरा विश्रांती करूया आपण.
विश्रांती करायची म्हणतेस?
हा,
कुठे जाऊया?
कुठे जायचं? राणीच्या बागेत.
राणीच्या बागेत नको, आपल्या इथे राणीची बाग नाहीये.
मग मग घरी चल, घरी चल, चल लवकर.
हा घरी घरातच आहो, रूम मध्ये जाऊया. असं रूम मध्ये जाऊया.
असं पण आहे, चल बघू दे.
हा बर चल.